नमस्कार मित्रांनो, साधारण दोन आठवड्यांपूर्वीच अभिनेत्री ईशा केसकर हिने स्टार प्रवाह वाहिनीची Lakshmichya Pawalani ही मालिका सोडली होती. या मालिकेला निरोप दिल्यानंतर प्रेक्षकांनी प्रचंड नाराजीही दर्शवली होती. अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर या मालिकेमध्ये एंट्री घेणार, त्यामुळे प्रेक्षक मालिका बघणार नसल्याचंही म्हणत होते. अर्थातच यामुळे नक्कीच मालिकेच्या टी आर पीवर परिणाम होणार होता आणि ते घडलंही तसंच. प्रेक्षकांनी मालिकेकडे पाठ फिरवली असल्याचं कळताच मालिकेचं कथानक आता संपवायला घेतलं आहे. Lakshmichya Pawalani ही मालिका टी आर पीमध्ये टॉप पाच मालिकांमध्ये होती, मात्र एका अभिनेत्रीच्या एक्झिटमुळे या चांगल्या मालिकेची आता वाट लागली आहे. काल या मालिकेच्या शेवटच्या भागाचे चित्रीकरण पार पडले. कलाकारांनी एकमेकांना भावनिक निरोपही दिला. कलाचा मृत्यू कसा झाला याचा उलगडा केल्यानंतर राहुल आणि आत्याबाईला शिक्षा होईल असा शेवट मालिकेमध्ये दाखवण्यात येणार आहे. पण ईशाने प्रकृतीच्या कारणास्तव मालिका सोडली हे आता धूसर वाटू लागले आहे. कारण प्रकृतीच्या कारणास्तव तिने मालिका सोडली असती तर ही मालिका अजूनही काही महिने पुढे चालू राहिली असती, मात्र तिच्या वैयक्तिक कारणाने तिने ही मालिका सोडली आहे हे आता स्पष्ट झालं आहे.